ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे नागराजने प्रियावरती काम सोपवलेलं असतं. प्रियावरती काम सोपवून सांगितलेलं असतं की तू फक्त आम्हाला ती तारीख सांगायची, ती वेळ सांगायची की ज्या दिवशी प्रतिमा एकटी असू शकेल आणि प्रतिमाला या सगळ्यामध्ये आपण न मारू शकू, असा दिवस तू फिक्स कर आणि या दिवशी आम्हाला कळव. पण रक्षाबंधनच्या दिवशी नेमके सगळेच जण आता घरी असल्यामुळे आणि प्रतिमाभोवती सगळं काही वलय असल्यामुळे मग मात्र प्रिया फोन करून ते सगळं डिटेल्समध्ये त्यांना कळवते आणि ती नागराजला सांगते की उद्याच्या दिवस तरी तुम्ही काहीही हालचाली करू नका, जेणेकरून इकडे प्रतिमाचं रक्षाबंधन आहे आणि सगळे तिच्या अवतीभोवती असतील. मग इकडे नागराज आता तिला मेसेज करतो की हे बघ, आजचं नाही आहे म्हणजे उद्याचं प्लॅनिंग नाही, पण कधीचं करायचं ते तर तू सांग. यावरती आता इकडे प्रिया सांगते, हे बघा मी तुम्हाला उद्या सांगते की कसं काय इकडचं काय प्लॅनिंग आहे ते, त्यानंतर मग तुम्ही तुमचं काय ते ठरवा. असा मेसेज पोचल्यावरती मग आता नागराज महिपतीची भेट घेतो. ज्या वेळेला नागराज महिपतीची भेट घ्यायला जातो, महिपती म्हणतो ह्या प्रियाला खरं तर एकही काम करता येत नाही. तोपर्यंत अर्जुन सायलीला सांगत असतो की हे बघा, आपल्याला ना प्रियाकडून जर सत्य काढायचं असेल तर आपल्यासाठी एकमेव पुरावा आहे तो म्हणजे प्रियाचा मोबाईल. यावरती सायली सांगते, सर तुम्ही गोड गोड बोलून प्रियाचा मोबाईलचा पासवर्ड घेतलात ना तर ती झोपल्यावरती आपल्याला तिच्या रूममध्ये जाऊन आता कधीही तो मोबाईल पाहता येईल, फक्त तुमच्यासाठी पासवर्ड बघणं महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, मी तिच्याकडून गोड बोलून पासवर्ड काढण्याचा प्रयत्न करतो. असं म्हटल्यावरती मग आता यावरती सायली म्हणते, जर का एकदा प्रियाच्या मोबाईलमधून आपल्याला सगळं सत्य समजलं तर मात्र आपल्याला मधुभाऊंना सोडवण्यासाठी सोपं होईल. आता खरं तर प्रियाचा मोबाईल हा मधुभाऊंना सोडवण्यासाठी त्याच्यामधलं सत्य काढून घ्यायचा सायलीचा हेतू असला तरी त्याच्यामधले नागराजचे मेसेज वाचल्यावरती मग मात्र आता अर्जुन सायलीच्या जबरदस्त गोष्ट लक्षात येणार असते. इकडे दुसऱ्या दिवशी म्हणजे आता रक्षाबंधन झाल्यावरती प्रिया सांगते, मला असं वाटतंय की आपण ना आईला थोडंसं एकटीला पण ठेवलं पाहिजे. म्हणजे कसं आहे ना, ती ज्या वेळेला एकटी राहील त्याच वेळेला तिला समजेल की या सगळ्यामध्ये आपण आपली तिला गरज आहे, म्हणजे तिला आपली सवय झाली आणि ती एकटी राहायला सुद्धा घाबरेल आणि त्याच वेळेला ती आपल्यासोबत खाली येईल. यावरती सायलीला हे काही पटत नाही. सायली म्हणते, अगं तन्वी असं नको गं, त्या ऑलरेडी कितीतरी वर्ष अशाच एकट्या राहिलेल्या आहेत, पुन्हा त्यांना आपण असं एकटं ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं. यावरती आता प्रिया म्हणते, सायली सगळेजण तुझं सगळंच ऐकतात म्हणून काही तुझं सगळं चालेल असं मला वाटत नाहीये. तू दरवेळेला मला माझ्या आईपासून काही करायला तोडू नकोस, एकदा एकदा आपण करूया. म्हणजे कसं आहे ना, माझं लक्ष आपण लक्ष ठेवायचं पण फक्त आपण भासवायचं असं की या सगळ्यामध्ये आई एकटी आहे, आपण तिला एकटीला ठेवलंय, तिला फक्त ही जाणीव करून द्यायची.
सायलीला हे म्हणणं पटत नसलं, कल्पनाला पण हे म्हणणं पटत नाही. कल्पना म्हणते, तन्वी तुझी आयडिया ठीक आहे, म्हणजे असं करू शकतो, पण आपण आजूबाजूलाच राहूया. ते रविराज म्हणतात, नाही ग तन्वी, तुझं म्हणणं नाही पटत मला, म्हणजे या सगळ्यामध्ये तिला एकटं ठेवलं आणि तिला काही झालं तर? यावरती प्रिया म्हणते, नाही हो बाबा, म्हणजे आपण काय करूया माहिती आहे का, आपण सगळेजण मिळून आता इकडे बाहेर ना कुठेतरी गार्डनमध्ये काहीतरी पार्टी वगैरे करूया आणि आईला कोणी बोलवायचंच नाही, बघूया ना तिला आपल्या सगळ्यांची ज्या वेळेला आठवण येईल ती धावत पळत आपल्याला भेटायला येईलच की, आणि आपण तिला सामील करून घेऊया. असं म्हणत काहीतरी आपण वेगळा प्लॅन करतोय असं प्रिया दाखवण्याचा आता मात्र नाटक करायला लागते. आणि त्याच वेळेला इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे. अर्जुन विचार करतो की या सगळ्यामध्ये मला प्रियाचा मोबाईल पाहता येईल आणि म्हणून अर्जुनने हे सगळं केलेलं असतं. प्रियाच्या मोबाईलसाठी तिला तो सपोर्ट करतो आणि म्हणतो, ठीक आहे, मला तन्वीचं म्हणणं पटलेलं आहे. प्रिया विचार करते, आता हीच संधी आहे, मला नागराजला ताबडतोब फोन करून हे सत्य सांगायला पाहिजे की या सगळ्यामध्ये आम्ही आता दुसरा दिवस बाहेर असणार आहोत, तुम्ही गुपचूप येऊन आता इकडून गॅलरीमधून हे सगळं काम करा. असं म्हणत ती नागराजला कॉल करते. नागराजला कॉल केल्यावरती नागराज म्हणतो, काय कोणता दिवस ठरलाय? यावरती प्रिया सांगते, उद्याचा दिवस मी सगळ्यांना बागेमध्ये म्हणजे इथे सुभेदारांच्याच गार्डनमध्ये ठेवणार आहे. यावरती आता चिडलेला नागराज म्हणतो, सुभेदारांच्या गार्डनमध्ये ठेवून काय काम होणार आहे? सुभेदारांच्या गार्डनमध्ये नको, तू कुठेतरी बाहेर घेऊन जा. प्रिया म्हणते, नाही नाही, पण त्याच्यात मी एक काम करू शकते, म्हणजे बघा तिकडे बाहेर आल्यावरती मी असा काहीतरी ड्रामा करेन की मला लागलं किंवा काय झालं, सगळेजण पॅनिक होतील आणि माझ्याभोवती गोळा होतील आणि तोच डाव साधून तुम्ही प्रतिमाला इकडे आता मारण्याचं काम करायचं. यावरती नागराज म्हणतो, मला नाही वाटत हे इतकं सगळं सोपं होईल, म्हणजे सगळेजण बाहेर असताना आपण हे सगळं कसं करू शकतो? प्रिया म्हणते, ते तुमचं स्किल आहे. यावरती नागराज म्हणतो, हे बघ, तू सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांपैकी कुणीही आत येणार नाही या गोष्टीची खबरदारी घेशील? यावरती प्रिया म्हणते, हो, मी त्याची खबरदारी नक्की घेईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज महिपतला भेटतो आणि महिपतला प्रियाच्या फोनविषयी सांगतो आणि तो म्हणतो, प्रियाने एवढं काम केलेलं आहे, ती सगळ्यांना उद्याच्या दिवशी गार्डनमध्ये घेऊन जाणार आहे. उद्याच्या दिवशी गार्डनमध्ये घेऊन गेली की मग आपण आपलं काम फत्ते करायचं, असं म्हणत त्यांनी आता प्लॅनिंग केलेलं असतं. तोपर्यंत इकडे प्रतिमा आपल्या रूममध्ये असते. सायली येऊन तिला सांगायला लागते, प्रतिमा आत्या, आम्ही सगळेजण गार्डनमध्ये आहोत, गार्डनमध्ये आम्ही सगळेजण आज थोडंसं एन्जॉय करणार आहोत, तर तुम्ही येताय का? प्रतिमा मानेनेच नकार देते. त्यावरती सायली म्हणते, ठीक आहे, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही ना इथून कुठे बाहेर पडू नका, तुम्ही इथेच थांबाल ना, इथून कुठे जाऊ नका. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सायलीला म्हणते, ठीक आहे. पण सायलीला आता प्रतिमा असं जरी म्हटली असली तरी प्रतिमाच्या मनामध्ये आता एक उत्सुकता असते की हे सगळेजण काय करणार आहेत किंवा हे सगळेजण तिकडे काय गमती जमती करणार याची तिला आता उत्सुकता असते. त्यामुळे खिडकीमधून टोकून टोकून ती ते पाहत असते. सायली म्हणते, प्रतिमा तुम्ही येताय का आमच्यासोबत? या ना, तुम्ही आमच्यासोबत आलात तर सगळ्यांनाच खूप आनंद होईल. पण प्रतिमा काही यायला तयार नसते. त्यावरती सायली म्हणते, ठीक आहे, मग तुम्ही तुमच्या रूममध्ये थांबा तोपर्यंत. आता इकडे प्रिया सगळीकडे इकडे तिकडे पाहते आणि तिची नजर भिरभिर फिरत असते की कोणी प्रतिमाला या सगळ्यामध्ये फॉलो तर नाही ना करत आहे. मग तिच्या लक्षात येतं की सगळेजण खाली गेलेत आणि मग मात्र ती नागराजला पुन्हा एकदा फोन लावते आणि बाद झालं, आता ह्या सायलीचं काम तमाम झालंच पाहिजे, कारण ही सायली आता अतिच जरा शहाणपणा करायला लागले. या सगळ्यामध्ये जोपर्यंत हिला धडा शिकवत नाही ना, म्हणजे जोपर्यंत मुळातच ही प्रतिमा जात नाही ना, तोपर्यंत हिचं काही नाटकं टळणार नाहीत. आता हे सगळं मला करायला पाहिजे. नागराजला फोन करून मग मात्र ती सगळ्यांच्या समोर बागेत यायला निघते. पण तोपर्यंत नागराजचा तिला मेसेज येतो की आम्हाला या सगळ्यामध्ये प्रतिमा कोणत्या रूममध्ये आहे याची काहीतरी खूणगाठ पाहिजे. आता हा मेसेज पाहिल्यावरती गार्डनमध्ये गेलेली प्रिया पुन्हा एकदा आतमध्ये येते आणि आता प्रतिमाच्या खिडकीच्या इथून ती तोपर्यंत एक आता ओढणी टाकत असते. हे करत असताना प्रियाचा मोबाईल डायनिंग टेबलवरती राहतो आणि अर्जुन सायली ती संधी साधून प्रियाचा मोबाईल घेण्याचा प्रयत्न करतात. प्रियाचा मोबाईल घेतल्यावरती आता मात्र अर्जुन आणि सायली त्याच्यामधले व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करण्याच्या आधीच नुकतंच ओपन केलेलं मेसेजचं आता मात्र ते जे टॅब उघडा असतो तो मेसेजचा टॅब बघतात. त्या सगळ्यामधले मेसेज आता अगदीच खतरनाक असतात. प्रियाने नागराजला केलेले हे मेसेज वाचून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आता प्रियाच्या या मेसेजवरून प्रतिमाला मारण्याचा प्लॅन समोर आलेला असतो आणि आता अर्जुन सायली हादरतात. आता मात्र इकडे प्रतिमा आपल्या रूममध्ये असते. रूममध्ये असलेल्या प्रतिमा मारण्यासाठी ज्या वेळेला नागराज आणि महिपती येतो तर महिपतीचं तोंड ती पाहते. महिपतीचं तोंड पाहिल्यावरती जीवाच्या आकांताने ती ओरडायला लागते, कारण या सगळ्यामध्ये तिला बाकी काही आठवत नसलं तरी महिपतीने केलेलं काळकृत्य सगळं आठवत असतं. महिपतीने या सगळ्यामध्ये तिला जाळलेलं तिला आठवतं आणि जोराजोरात ओरडण्याचा प्रयत्न करते. हा मेसेज वाचल्यावरती अर्जुन सायली धावत पळत तिकडे येतात. प्रतिमा त्या का ओरडते म्हणून गार्डनमधून प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या असं म्हणत दोघं जण आता मात्र पुढे यायला लागतात. पण त्यांना काहीतरी सावली दिसते आणि त्यांनी ऑलरेडी प्रियाचे मेसेज वाचलेले असतात. आता मात्र हे सगळं करत असतानाच आता या सगळ्यामध्ये प्रियाने प्रतिमाला मारण्याचा प्लॅन केलाय हे मात्र आता सगळ्यांना समजलेलं असतं आणि त्यामुळे सगळेच जण प्रियाच्या आता विरोधात झालेले असतात. त्याच वेळेला.
इकडे आता प्रतिमाला या गडबडीमध्ये डोक्याला लागतं, ती आरडाओरडा करायला लागते. नागराज आणि महिपत तिला गप्प बसवण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन सायली धावत पळत तिकडे जातात. अर्जुन सायली गेल्यावरती प्रतिमाची अवस्था बघून दोघांना धक्का बसतो. अर्जुन सायली धावत धावत का गेले म्हणून आता रविराज सुद्धा त्यांच्या मागे धावत धावत जातात आणि या सगळ्यामध्ये प्रिया, महिपत, नागराज यांच्या काळ्या धंद्यांची उघडकी होणार असते. पण या सगळ्यामध्ये प्रतिमाची अवस्था खूप बिकट असते. तोपर्यंत धावत जाऊन प्रिया आपला फोन घेते आणि तिच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये आपले मेसेज आता कुणीतरी वाचलेले आहेत. मग त्यानंतर प्रिया ते मेसेज डिलीट करते. तोपर्यंत प्रतिमाला पोहोचवलं जातं हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये प्रतिमावरती उपचार सुरू होतात. अर्जुन आणि सायलीला जे सत्य समजले प्रियाबद्दल त्यावरचे त्यांच्याकडे कोणता पुरावा नसतो. जर रविराजांना हे सत्य आत्ता सांगितलं तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्यावरती संशय येईल. प्रतिमाचा जीव तर वाचवलाय, पण प्रियाचं सत्य कसं समोर आणणार हे पाहणं मात्र रंजक.